मारहाण झालेली आहे आणि त्याचा खून झालेला आहे. तात्काळ याच्यामध्ये तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि आमची जी तपास यंत्रणा आहे ती कामावर लागली. त्याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलीस यांची सगळ्या टीम जी आहे त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहे, काय काय पुरावे आहे याचा शोध ते घेत होते. काही गोष्टी लोकांकडनं समजत गेल्या आम्हाला आणि त्याच्यावर इंट्रोगेशन करत करत शेवटी आम्ही आरोपींपर्यंत पोहोचलो. हे सगळे आरोपी जे आहे ते उंब्रज भागातले आहे. याच्यामध्ये आरोपी जे आहे ओमकार पन्हाळकर, निखिल पन्हाळकर, रोहित पवार, आदित्य पवार, साहिल पिंपळे, तेजस पन्हाळकर, कुमार पन्हाळकर, देवेंद्र घाडगे आणि एक अल्पवयीन विधी संघर्ष याच्यामध्ये बालक आहे. एकंदरीत नऊ आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये आहे. आठ आरोपी एटीन प्लस असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो अल्पवयीन आहे त्याला सुधारगृहाला पाठवण्यात आलेला आहे. आणि ह्या सगळ्या आरोपींनी त्याच्यामध्ये आता कबुली दिलेली आहे की हा गुन्हा त्यांनी.